नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. जादूटोण्याच्या बहाण्याने दागिने चोरून पसार झालेला भोंदू गजाआड, हडपसर पोलिसांची कारवाई. जादूटोण्याच्या बहाण्याने महिलेला लुटणाऱ्या भोंदू बाबाला हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भोंदू बाबांनी महिलेला घरावर संकट येणार असल्याचे सांगत दागिने आणायला सांगितले. त्यानंतर दागिने मंत्रून त्याने प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवले. नंतर आरोपी दागिने घेऊन पसार झाला. महिलेला कळताच तिने पोलिसात धाव घेतली आणि भोंदू बाबा विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला जेरबंद केले आहे. महिलेने पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार महिलेच्या पतीला दारूचे व्यसन होते. 2 वर्षापूर्वी महिला आपल्या पतीला घेऊन खेडच्या कनेरसर मंदिरात देवाच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. तेथे आरोपी निळकंठ सूर्यवंशी त्यांना भेटला व त्यावेळी सूर्यवंशीने महिलेच्या पतीला दारू सोडण्यास सांगितले. भोंदूबाबाच्या सांगण्यावरून महिलेच्या पतीने दारू सोडली. यानंतर महिलेला भोंदूबाबावर विश्वास बसला. त्यानंतर 25 मार्च रोजी त्याने महिलेच्या मोबाईलवर संपर्क साधला. तुमच्या घरावर संकट येणार आहे, मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला येतो, अशी बतावणी त्यांनी केली. त्यानंतर सूर्यवंशीने 27 मार्च रोजी महिलेला हडपसर गाडीतळ परिसरात बोलून घेतले. भेटायला येताना मंगळसूत्र, मुलीची सोनसाखळी घेऊन या, मी तुम्हाला दागिने मंत्रून देतो, असे त्याने सांगितले. दुपारी 1:30च्या सुमारास महिलेने सूर्यवंशीची भेट घेतली. दोघांनी एका रसवंती गृहात रस प्याला. त्यानंतर त्याने महिलेला एक लिंबू दिले. महिलेकडे दागिने मंत्रून देण्याच्या बहाण्याने मंगळसूत्र, सुवर्णहार, सोनसगळे असा ऐवज प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायला सांगितले. दागिन्याची पिशवी त्याने स्वतःकडे ठेवली. महिलेला लिंबू घेऊन पुढे जाण्यास सांगितले. मी सांगितल्यानंतर लिंबू फेकून द्या, असे त्याने सांगितले. त्यानंतर दागिने असलेली पिशवी घेऊन सूर्यवंशी फरार झाला. महिलेने मागे वळून पाहिले तेव्हा सूर्यवंशी फरार झाल्याचे लक्षात आले. महिलेने त्या क्षणी हडपसर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि त्याच्या विरोधात तक्रार दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी यांच्या पथकाने पसार झालेल्या सूर्यवंशीला पकडले. त्याच्याकडून चोरलेले दागिने जप्त केले असून सूर्यवंशीने अशा प्रकारचे आणखी कुठे गुन्हे केले आहेत का या दृष्टीने तपास चालू आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.